आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
मित्राच्या हळदीचा कार्यक्रम आटपून घरी परतत असलेले भावेश कैलास आहिरे वय 23 या युवकाचा वाहन चालवित असताना वाहनावरील ताबा सुटला व स्कॉर्पिओ गाडी थेट झाडावर जाऊन आदळल्याने या भयंकर अपघातात भावेश कैलास आहिरे या युवकाचा जागीच मृत्यू झाला. तर सोबतचे मित्र गौरव संजय शेवाळे वय 23 व पवन वसंत नहिरे वय 19 हे गंभीररित्या जखमी झाले. जखमींना त्वरित रुग्णालयात इतरांच्या मदतीने उपचारासाठी दाखल केले. सदरची घटना 10 मार्च 2025 रोजी जायखेडा ताहराबाद रस्त्यावरील सोमपूर गावजवळ रात्री 12 वाजेच्या दरम्यान घडली. या अपघातात गाडीचा अक्षरशः चेंदामेंदा झाला असून जायखेडा पोलीस अधिक तपास करीत आहेत. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.